कामकाज केलेलं आहे, माहीत आहे, अशाला निवडून देण्याची संधी आपल्याला आलेली आहे. ती संधी आपण सोडू नका, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. असं म्हटलं जात होतं की या मतदारसंघामध्ये विखेंशिवाय आणि त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही असं म्हटलं जातं. किती खरं किती खोटं हे मला माहीत नाही, परंतु विखे नेहमी मला म्हणायचे की काँग्रेसचा उमेदवार असेल आणि माझ्या मर्जीतला असेल तर मी निवडून आणून द्यायचो, माझ्या मर्जीतला नसेल तर मी त्याला पाडायचो, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जागीरदारी जी झाली होती ती जागीरदारी संपली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. कारण का ही जागीरदारी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तोपर्यंत खऱ्या अर्थाने इथला विकास होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. गेले अनेक वर्ष या नगर जिल्ह्यातली सत्ता आपण बघितली तर ही कुटुंबामध्ये राहिली आणि नातेवाईकांमध्ये राहिली. उमेदवार मग तो असणारा विरोधी पक्षातला असेल किंवा तो सत्ताधारी पक्षातला असेल, हे विरोध हे उमेदवार सुद्धा नात्या गोत्यातले उमेदवार होते अशी परिस्थिती आहे. आणि नात्या गोत्यातले असल्यामुळे नात्या गोत्यातले असल्यामुळे खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आणि खऱ्या कार्यकर् कार्यकर्त्याला संधी मिळाली नसल्यामुळे या जिल्ह्याचे आणि विभागातले आणि मतदारसंघातले प्रश्न हे व्यवस्थित मांडल्या गेले नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हा जिल्हा एक पोटेन्शियल जिल्हा म्हणून मी असणारा मानतो.
या जिल्ह्याची सुरुवात आपण असताना बघितली तर हा डाव्या चळवळीचा जिल्हा म्हणून असणारा मानला जात होता. एकेकाळी परिस्थिती अशी होती की आजचा असणारा तेलंगणा त्या काळचं रायलसीमा म्हणून ओळखलं जात होतं. रायलसीमामधून असणारा डाव्यांची जी क्रांती सुरुवात झाली ती नगर जिल्ह्यामध्ये आली. ती नगर जिल्ह्यामधनं असणारा नाशिककडे गेली, नाशिककडून ती असणारा धुळ्याकडे गेली आणि धुळ्याकडून ती असणारी धुळ्याकडून ती असणारी आत्ता सटाणा आणि हा जो आदिवासी भाग बघतोय त्या सगळ्या भागामध्ये जाते की काय, आणि हा देशभर एक नवा वनवा पेटतोय की काय असा असणारा हा जिल्हा, एक पोटेन्शियल असणारा हा जिल्हा हळूहळू यशवंतराव चव्हाणाने या जिल्ह्याची क्रांती साखर कारखान्यामध्ये बंद केली आणि क्रांतीच संपली अशी असणारी परिस्थिती आहे. आज हेच क्रांतीचे जे कारखाने उभे राहिले तेच नगर जिल्ह्यातले सगळ्यात मोठा अडसर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. साखर कारखाने एका बाजूला शेतकऱ्याला मदत करतात याच्याबद्दल दुमत नाही, पण या जिल्ह्याच्या विकासासाठी अडचण आहेत हे आपण लक्षात घ्या. का का या कारखान्यांमध्ये कारखान्यांमधल्या सुद्धा चेअरमनशिप आपण बघितली तर नात्या गोत्यामध्येच फिरते, त्या नात्या गोत्याच्या बाहेर जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधला बदल घडवण्याची शिर्डी मतदारसंघाला संधी आलेली आहे. ती संधी आपण दौडू नका ह्या माझं आव्हान आपण कर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. मित्रो, भारतीय जनता पक्षाचं सरकार आपण असताना पाहतो. मी दोन मुद्द्यांवरतीच बोलणार. एक म्हणजे भारतीय जनता पक्ष असं म्हणतंय की आम्हाला ह्या देशाला हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि म्हणून मुसलमानांवरती, आणि मुसलमान सुद्धा म्हटला तर त्याच्यामधला हा जो कुरेशी मुसलमान आहे किंवा कसाब मुसलमान जो आहे याच्यावरतीच अन्याय अत्याचार केलेला आहे. त्यांनी खानवरती केलेला नाही, पठाणवरती केलेला नाही, मोबीनवरती केलेला नाही. जो काय अत्याचार झालेला आहे हा अत्याचार असणारा कुरेश बिरादरी म्हणून जी आहे या कुरेश बिरादरीवरती त्या ठिकाणी झालेला आहे. आणि हा जो कुरेश बिरादरी जो आहे कसाब बिरादरी म्हणून ओळखला जातो, तो इथला असणारा जनावराशी त्याचा असणारा संबंध मोठा आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
सांगण्याचा माझा मुद्दा हा की एका बाजूला कसा बिरादरीला अत्याचार करत आम्ही मुसलमानाच्या विरोधात आहे म्हणून दाखवलं आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात आहे म्हणून फादरवरती आणि ननवरती आणि चर्चवरती अटॅक झाला अशी परिस्थिती आहे. पण मी असं म्हणेन, हे भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदीचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत अशी परिस्थिती आहे. मी इथला असणाऱ्या आर एस एस वाल्यांना विचारतो की जी काही माहिती राज्यसभेमध्ये आलेली आहे की जी मी मांडणार आहे, या राज्यसभेच्या माहितीनंतर आपण मोदींना पुन्हा पंतप्रधान करा हे कुठच्या तोंडाने म्हणताय? माहिती काही आहे तर मोदी दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले आणि चार अध्या महिन्यापूर्वी तो प्रश्न विचारण्यात आला. तो प्रश्न असा होता की दोन हजार चौदा पासून हा प्रश्न विचारेपर्यंत किती भारतीयांनी देश सोडले आणि देश सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का याचा खुलासा करण्यात यावा. शासनाचं उत्तर आहे, शासनाचं उत्तर आहे सभागृहामध्ये. त्यांनी असं सांगितलं की सतरा लाख कुटुंब दोन हजार चौदा पासून ते प्रश्नाचं उत्तर येईपर्यंत चौदा लाख सतरा लाख कुटुंब यांनी नागरिकत्व सोडलंय आणि दुसरं नागरिकत्व सोड घेतलंय अशी असणारी परिस्थिती आहे. तिथे दुसरं विचारण्यात आलं होतं की ह्या सोडून गेले जे आहेत त्यांची स्थावर मालमत्ता काय आहे आणि त्यांचा धर्म काय आहे. त्याला उत्तर आलं यांचं स्थावर मालमत्ता कमीत कमी पन्नास कोटीची आहे आणि यांचा धर्म हिंदू आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मी असणारा बजरंग दल असेल त्यालाही असणारा विचारतो की तुम्ही राज्य या देशामध्ये करायला आलात ते एकाच कारणासाठी का की दाखवण्याचं की मुसलमानांवरती अन्याय करतो, केला त्याच्यावरती नाही असं नाही, ख्रिश्चनांवरती अन्याय केला का तर केला अन्याय त्यांनी, पण त्याच्यापेक्षा जास्त अन्याय त्यांनी कोणावरती केला असेल तर या ठिकाणी हिंदूंवरती केला. हे आपण असताना लक्षात घ्या. इथे असताना गोदी मीडिया जी आहे, वर्तमानपत्र जे आहेत, मी अनेक ठिकाणी बोलल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे छापायची हिंमत नाही आहे. किंवा मी त्यांना असताना म्हणत असतो की राज्यसभेमध्ये जे उत्तर दिलेलं आहे, ज्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे ते उत्तर जसंच्या तसं तुम्ही छापा आणि टी व्हीवरती त्याची पब्लिसिटी करा, पण हे करायला तयार नाहीत.
याचं कारण की मोदींनी ह्यांच्या सुद्धा नाड्या आवळलेल्या आहेत, ह्या लक्षात घ्या. मोदीने सुद्धा ह्यांच्या नाड्या आवळलेल्या आहेत. हे जे सतरा लाख गेले हे काय राजी खुशीने गेलेले नाहीत. पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, पण पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय न राहता ते वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या. बाजारामधला असणारा एखादा दादा दुकानदाराकडून वसुली करतो, तशाच रीतीने मोदीने ईडीचा वापर करत, इन्कम टॅक्सचा वापर करत, जीएसटीचा वापर करत वसुलीचा असणारा पंतप्रधानाचं कार्यालय केले, हे आपण लक्षात घ्या. हे मी म्हणत नाहीये, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, हे आपण लक्षात घ्या. जे इलेक्शन बॉन्ड, वोटर बॉन्ड मी असणारं म्हणतो, मतदाराचा बॉन्ड विकत घ्या आणि पक्षाला डोनेशन द्या, त्या संदर्भातला निर्णय आला आणि त्या संदर्भातला निर्णय आल्यानंतर सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय? सुप्रीम कोर्ट एकच म्हणतंय की आम्ही निकष ह्याच्यामधला एकच काढतोय की इथे कुठेतरी दादागिरी झालेली आहे, कुठेतरी जबरदस्ती दिलेली आहे आणि जे डोनेशन आलेलं आहे ते डोनेशन मिळणारा, देणारा, घेणारा यांनी बळजबरीने असणारं डोनेशन घेतलेलं आहे, हे सुप्रीम कोर्ट त्या ठिकाणी म्हणताय आणि म्हणून त्यांनी ते रद्द केलं अशी असणारी परिस्थिती आहे. ते रद्द केलं अशी असणारी परिस्थिती आहे. उदाहरण म्हणून द्यायचं झालं तर डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटनेने कोविडच्या दरम्यान सांगितलं की हे जे रेमडेसिवीर जे औषध आहे हे हानिकारक आहे, लोकांना दिलं तर त्याचा परिणाम होतो आणि म्हणून त्यांनी बॅन केलं. ते त्यांनी जगभर बॅन केलं. पण मोदीने महा देशामध्ये ते बॅन केलं नाही. का केलं नाही? तर झांडो नावाची असणारी कंपनी गुजरातमध्ये आहे, गुजरातच्या मालकीची आहे आणि म्हणून तिला परमिशन दिलं. का परमिशन दिलं? तर त्यांनी अठरा कोटीचे हे बॉन्ड जे आहेत, इलेक्टोरल बॉन्ड जे आहेत ते बॉन्ड विकत घेतले आणि बीजेपीला डोनेशन दिलं आणि बीजेपीला डोनेशन दिलं आणि त्यांना जागतिक बँकेने ज्या गोळ्या हानिकारक आहेत, रेमडेसिवीर हानिकारक आहेत, वापर करू नका, त्याचा सर्रास वापर झाला आणि ब्लॅकमेल सुद्धा झाला, अशी परिस्थिती आहे. मित्रो, दोन हजार बाराला गुजरातच्या एका सभेमध्ये सोनिया गांधी यांनी मोदीला मौत का सौदागर म्हणून असं संबोधले होतं. त्यावेळेस फार मोठं वादळ उठलं. मला असं वाटलं की काँग्रेसवाल्यांना संधी आलेली आहे की मौत का सौदागर हा कसा आहे ते सांगण्याचं. मी काँग्रेसवाल्यांना फोन केले, अरे बाबा ही माहिती आहे तुम्हाला शेअर करतो, ही कंपनी आहे, ह्याच्यामधला आहे, हे बॉन्ड आलेलं आहे, ते आहेत, स्टेट बँक कबूल करून देते, तुमच्यावरती केसेस होणार नाही, तुम्ही बोंबला तर खरं. काँग्रेसवाल्यांना म्हटलं तुम्ही बोंबला तर खरं. ते काँग्रेसवाले मला काय म्हणतात माहिती आहे, प्रकाशराव ते तुम्हीच करा. अरे म्हटलं तुम्ही का करत नाही? ते म्हटलं आमच्या सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे चौकशी खाली आहेत, आम्ही बोंबललो तर ते आतमध्ये जातील, आम्ही बोंबललो ते आतमध्ये जातील आणि म्हणून आम्ही बोंबलायचं नाही असंच ठरवलेलं आहे. म्हणजे जे भित्रे आहेत, वास्तव्य आहे, पुरावा आहे आणि तरीही तुम्ही बोंबलायला तयार नाहीत. हे जे सगळे इन्क्वायरी खालचे नेते आहेत यांना देशाच्या राजकारणातून बाहेर काढलं पाहिजे, कारण का स्वतःच्या वाचवण्यासाठी हे उद्या देशाला सुद्धा वेश्येवरती टांगल्याशिवाय राहणार नाहीत, हे आपण असताना लक्षात घ्या. आज ती परिस्थिती आलेली आहे, ती परिस्थिती आज आलेली आहे. म्हणजे जे औषधाच्या निमित्ताने औषधाच्या निमित्ताने लोकांचं आरोग्य बिघडलेलं आहे आणि आता रिपोर्ट्स यायला लागलेत की त्या रेमडेसिवीरचा असताना ज्यांनी ज्यांनी सेवन केलंय त्याच्यावरती परिणाम होत चाललाय, त्याच्या किडण्या बिघडत चाललेल्या आहे, त्याचं लिव्हर बिघडत चाललेलं आहे, त्याचा हार्ट बिघडत चाललेला आहे आणि तरी काँग्रेसवाले बोलायला तयार नाही. मग अशा पक्षाला असताना मतदान करा करा, त्याच्या मित्र पक्षाला मतदान का करा? जे लोकांचे प्रश्न मांडणार नाहीत, जे लोकांचे प्रश्न मांडणार नाहीत पण त्यांना मतदान करा कशाला?
आपण निवडून दिला पाहिजे की जो लोकांचे प्रश्न मांडतील आणि या सरकारला धारेवरती धरायला बसतील, अशांनाच आपण निवडून दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्या कॅटेगरीमध्ये वर्षाताई बसतात हे आपण असताना लक्षात घ्या. इथे दुसरा मुद्दा आहे, दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस त्यावेळेस या देशावरती शंभर रुपयातलं सव्वीस रुपयाचं कर्ज होतं. शंभर रुपयातलं सव्वीस रुपयाचं कर्ज होतं. मोदी आता इलेक्शन घेतात आहेत, हारतील जे पडतील कोणाला माहित नाही, पण दहा वर्षाच्या कालावधीमध्ये दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मोदीने हे कर्ज सव्वीस रुपयाचं कर्ज हे शंभरातले चौऱ्याऐंशी रुपयावरती देऊन ठेवले. कर्ज किती झाले? सव्वीस रुपयावरनं चौऱ्याऐंशी रुपये, एटी एटी फोर रुपीज त्या ठिकाणी झालेला आहे. आणि जागतिक बँक असं म्हणतंय की दोन हजार सव्वीस ला हे कर्ज शहाण्णव रुपयापर्यंत जाणार आहे, नाईन्टी सिक्स रुपयापैकी जाणार आहेत. म्हणजे शंभरातले शहाण्णव रुपये हे कर्ज फेडीमध्ये जाणार आहेत, चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहेत. शंभरातले चार रुपये फक्त देश चालवायला त्या ठिकाणी राहणार आहेत. घरातली अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था वेगळी नाही. एखाद्याचा पगार वीस हजार असेल आणि त्यांनी बँकेकडून कर्ज घेतला आणि त्याचा हप्ता बारा हजाराचा असेल, तो जर त्यांनी फेडला नाही आणि त्याचा हप्ता हा असताना सोळा हजाराचा गेला तर त्याच्याकडे शिल्लक किती राहतात? वीस हजारापैकी किती शिल्लक राहतात? मग त्या चार हजारामध्ये तो घर चालवू शकतो का? तो चालवू शकत नसेल तर मग असताना चार रुपयामध्ये घर कसं चालणार हा प्रश्न आपण असताना या ठिकाणी विचारला. मी आर एस एस वाल्यांना विचारतोय, तुम्ही राज्य घेतलात या देशातल्या लोकांना बाहेर जाण्यासाठी, जे वसुलीचं राज्य जे होतं, जे गेले सतरा लाख कुटुंब जे गेले ते वसुलीच्या तगाद्यामुळे या देश सोडून गेले अशी असताना हा आरोप आम्ही तुमच्यावरती या ठिकाणी करतो.
जे राज्यसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे की सतरा लाख कुटुंब या देश नागरिक सोडून गेले, ते एकाच कारणासाठी गेले, ते म्हणजे वसुलीचं राज्य होतं. वसुली दिली नाही तर ईडी येईल, ईडी आली नाही तर जीएसटी येईल, जीएसटी आली नाही तर इन्कम टॅक्स येईल, आपली बेआबरू होईल. आपली आबरू वाचवण्यासाठी त्यांनी नागरिकत्व सोडलेलं आहे. तुम्ही सत्ता ह्यांना ह्याच्यासाठी दिलेली आहे, वसुलीचं राज्य करण्यासाठी यांना सत्ता दिलेली आहे, या देशाला कंगाल करण्यासाठी आपण त्यांना सत्ता दिलेली आहे. आज उद्धव ठाकरे असतील, काल मोदी काय म्हणाले हे आपल्या समोर आलं असेल. मुसलमान भाइयों, कल क्या मोदी का बयान जो है वो आपके लिए एक इशारा है कि अगर उद्धव जी किसी की भी तकलीफ में आए तो मैं उनकी हिमायत करने के लिए तैयार हूं. इसका मतलब क्या है कि अंदरूनी से दोनों का पैक्ट हो चुका है और अगर आप उद्धव ठाकरे को वोट देंगे तो मैं समझता हूं कि बीजेपी को ही आपने वोट दे दिया, ऐसी एक परिस्थिती आहे. आणि म्हणून मुसलमानांना माझं आव्हान आहे आणि म्हणून माझं मुसलमानांना आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जिल्ह्यातले कार्यकर्ते आपल्या संकटाच्या कालावधीमध्ये आपल्याबरोबर ह्या ठिकाणी उभे राहिले. मग तो हिजाबचा इश्यू असेल, मग तो औरंगजेबच्या स्टेटसचा इश्यू असेल किंवा इथं मोहम्मद पैगंबराचा असणारं अपमान करण्याचा असेल, या सगळ्या प्रश्नावरती वंचितचा कार्यकर्ता हा आपल्याबरोबर उपस्थित राहिलेला आहे, बरोबर राहिलेला आहे, एक मित्र म्हणून आपल्यासमोर उभा राहिलेला आहे. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये या देशामध्ये परिस्थिती बिघडणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची असेल तर आज प्रेशर कुकर शिवाय आपल्याला पर्याय नाही, हे आपण असताना त्या ठिकाणी लक्षात घेतलं. मी जाता जाता इथल्या मुसलमानांना आणि ख्रिश्चनांना इशारा देऊन जातो की आपण एक दहा बारा दिवसापूर्वी परकला प्रभाकरन यांची असणारी मुलाखत आहे. परकला प्रभाकरन कोण आहे ते आपल्याला माहित आहे का? माहित आहे का? नाही. परकला प्रभाकरन हे असणारे निर्मला सीतारामन ज्या फायनान्स मिनिस्ट्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्याचे यजमान आहेत, तिचे यजमान आहेत आणि त्यांची ती मुलाखत आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मोदी दोन हजार चौदा दोन हजार चोवीस ते एकोणतीस या दरम्यान जर मुख्यमंत्री राहिला तर संविधान जाईलच, ते म्हणाला, लोकशाही जाईलच, परंतु जे मणिपूरमध्ये घडलं जे गोधरामध्ये घडलं ते भारताच्या गल्ली गल्लीमध्ये घडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा त्यांनी असताना त्या ठिकाणी दिला. आता तो तर सत्तेमध्ये आहे, अर्थमंत्री त्यांच्याकडे आहे, पण अर्थमंत्री असताना सुद्धा त्यांनी हा इशारा आपल्याला दिला. मानवतावादी आहे म्हणून त्यांनी इशारा दिला. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो या ठिकाणी की उत्कर्षा रुपवते यांची निशाणी, निशाणी काय आहे? निशाणी निशाणी त्या प्रेशर कुकर समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.
धन्यवाद. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण धन्यवाद व्यक्त करणार आहोत आंबेडकर साहेबांचे. या ठिकाणी या निशाणीचं लोकार्पण या ठिकाणी या, या मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. सन्माननीय विशाल कोळगे साहेब यांना विनंती, आपण आभार व्यक्त करायचेत. या ठिकाणी ही निशाणी आपणा समोर आहे. त्यासोबतच भारतीय रिपब्लिकन फ्रंटचे अध्यक्ष मोहन परिवाराच्या वतीनं भारत मोहन यांच्या शुभ हस्ते सन्मान या ठिकाणी होतोय. वडार समाजाच्या वतीनं सन्मान होतोय.
हॅलो, प्रथमतः आलेल्या सर्व महापुरुषां.
हाँ, हाँ अंदर वहाँ कोई है नहीं अपना। हाँ तो वो आ जाए, इस पर उतर गए तो फिर फिर, फिर चढ़ नहीं पाएंगे रोड। हाँ तुम्हें तो ये सब लोग आ गए फोटोग्राफर और सब हैं, लोग कांग्रेस के कैमरा लगे हैं वो भी। अगर वो इतने इतने लोग हैं अपने तो कम से कम वो हुई ना, तो अभी उतरा तो फिर अगर टूट गया तो फिर यहाँ पे चढ़ नहीं पाएंगे बाहर। हम्म, अंदर बुला लो गए हैं। माइक है ही आपके पास, माइक लगा फोन से कर लेना अगर कुछ हो तो। माइक है हाँ तो हो ही जाए। हाँ और रोड तो अगर हो गया तो अच्छे से हो जाएगा, बस ये है। नहीं विजुअल तो मिल जाए, बाहर के विजुअल तो अच्छे मिल जाएंगे।
हाँ, इसको बोल दो एक बार करवा दो।
हाँ, इसको पहले ही करवाई है ना, पहले करवा दे। वो सारी गाड़ी वही खड़ी है ना जैन।
हाँ, इसके आगे वो पहुंच रहे हैं तब तो ठीक है।
ऊपर आ जाना और क्या, आगे बैठो अंदर, जो बनेगा देखा जाएगा। मैं इधर बोलूँ।